नमस्कार मित्रांनो, काल फडणवीस आणि धनंजय मुंडेंची भेट, आज वाल्मिक कराड अटक. काय आहे बातमी आणि काय म्हणाले भास्कर जाधव हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीड येथील मस्साजोग गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला खून करण्यात आला. या हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांच्यावर आरोप केला जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड फरार होता. मात्र आज 23व्या दिवशी वाल्मिक कराड हा पुण्यातील सीआयडीच्या कार्यालयात शरण आला. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी नवा दावा केल्याने सर्वांना आश्चर्यचकित वाटत आहे. भास्कर जाधव म्हणाले की वाल्मिक कराड हा बीड प्रकरणातील महत्त्वाचा संशयित गुन्हेगार आहेत. जी काही घटना घडली त्यात करता करविता वाल्मिक कराड आहेत असं संपूर्ण महाराष्ट्र आक्रोश करून सांगत आहेत. आमच्या पोलीस खात्याचं नाव खूप मोठं आहे, पण नाव मोठं आणि लक्षण खोटं अशी परिस्थिती आज महाराष्ट्र पोलीस खात्याची झाली आहे. वाल्मिक कराडला शोधण्यासाठी पोलिसांनी वेळोवेळी पथक तयार केले, राज्यकर्त्यांनी मोठे आवाहन केले आणि पुण्यात स्वतः वाल्मिक कराड शरण येतो, सरेंडर होतो, पण पोलिसांच्या हाताला लागत नाहीत किंवा आजच तो शरण आला यावरही शंका उपस्थित व्हायला निश्चितपणे जागा आहे. ते पुढे म्हणाले की आज आम्ही वर्तमानपत्र वाचले की काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री धनंजय मुंडे हे सह्याद्री अतिथीगृहावर दीर्घकाळ चर्चा करत होते. काल त्यांनी चर्चा केली आणि आज वाल्मिक कराड शरण व्हावा. ही योगायोग म्हणावे की पोलिसांच्या हाताला न लागता तो स्वतःच पोलीस स्टेशनला जावा. हे सगळं घडलेले नाट्य आहे का अशी शंका महाराष्ट्रातील जनतेच्या मनात येत आहेत. यातून महाराष्ट्राची जनता नक्कीच योग्य तो बोध घेईल असं भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे. दरम्यान वाल्मिक कराडने सीआयडीच्या कार्यालयात शरण होण्यापूर्वी एक व्हिडिओ शेअर करून आपली बाजू मांडली. या व्हिडिओत त्याने म्हटले की मी वाल्मिक कराड माझ्या विरोधात केज पोलीस स्टेशनमध्ये खोटी खंडणी फर्यादी दाखल झाली. मला अटकपूर्वी अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण येथे सरेंडर होत आहेत. संतोष देशमुख यांची जी कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय रोषाने माझं नाव त्यांच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासाचे निष्कर्ष येतील, त्यात मी जर दोषी असलो तर मला शिक्षा द्यावी, ती मी भोगायला तयार आहे असं वाल्मिक कराड यांनी स्वतः शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या कहाणीचा मेन सूत्रधार कोण आहेत हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.